नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुळशी मातेच्या विवाहाची कथा. आज आपण कथा ऐकणार आहोत तुळशी मातेची आणि श्री विष्णूंची. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले याची. ही तुळशी मातेची विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होतं, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले. त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग, तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईल. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचं नाही, माझ्या घरी संतान नाही आणि त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्यांचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता म्हणाली, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असता तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहेस. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, पण मी माझ्या पती विष्णूपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील. असे सांगून माता अंतर्धान पावली आणि त्यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्या झाली म्हणून सर्वजण आनंदित होते. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती, या जन्मी देखील तुम्हीच मला वर म्हणून हवे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली, मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले, हे वरदान देणे शक्य नाही, पण श्री विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूर जो दानव कुळात जन्माला आलेला आहे, त्यामध्ये भगवान विष्णूंचा अंश आहे. त्यांनी दानव कुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू आणि त्याची अर्धांगिनी बनव बनवल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानव कुळात झालेला आहे.
त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल. हे सारे ऐकल्यावरती वृंदा शंखचूरसोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूर आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्यानं जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्यानं हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसे घ्यावे? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे. त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तरच त्याला हरवणं शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवांच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचे सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचे सिंहासन परत कर. पण शंखचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलं आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर हे सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावून सांगितले की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चित आहे. पण शंखचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवासोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली, पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हतं. कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूर मात्र कसलाही जुमानत नव्हता. शंखचूर स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हेही कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूरच्या या लीलया पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूर हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूंच्याकडे जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की त्यांची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणे अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग पावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूरने सर्वांना वेठीस धरलेला आहे. सर्व देवतांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात.
विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूरचे रूप धारण केले. शंखचूर बनून विष्णू महालयामध्ये आले. तेथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्यावरती वृंदा धावत येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूरला अलंग आलिंगन देते. त्यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूरला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते आणि या संधीचा फायदा घेऊन महादेव आपले त्रिदल त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूराचा नाश होतो. जेव्हा शंखचूराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने विष्णूंना दगड बनवण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखचूरच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तू आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असशील. जेही तुझ्यासोबत माझे पूजन करेल त्यांचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देवउठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेल. शंखचूरालाही मी आपल्यासोबतच जागा देईल. तुझ्या पतीचं हड्ड्यांचं चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंख ध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तिथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विरा विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशी मातेचा विवाह केला जातो. बघा, ही तुळशी मातेच्या विवाहाची कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.